नमस्कार मंडळी, मी Swapnil Ghade, तुमचं सर्वांचं या चॅनलवर स्वागत आहे. आज मी जातो नालासोपारामधील इच्छापूर्ती भूमिगत गणपती मंदिर दर्शनाला, जे अंडरग्राऊंड गणपती मंदिर म्हणून ओळखले जाते. आता मी पोहोचले नालासोपारा रेल्वे स्टेशनला. रेल्वे स्टेशनला पोहोचल्यानंतर वेस्ट साईडला बाहेर पडायचं आहे, जिथे बस डेपो आहे. बस डेपोच्या पुढे जाऊन मी रॅपिडो बुक केली, जी फक्त 100 रुपयामध्ये बुक झाली. तुम्हाला जर बसने यायचं असेल तर येऊ शकता, पण बस 30 ते 40 मिनिटांनी एक असते, जी तुम्हाला फाट्यावर सोडेल आणि तिथून मंदिरपर्यंत तुम्हाला पायी प्रवास करावा लागेल. रॅपिडोमधून ऑटो बुक करून आलात तर ती तुम्हाला मंदिरापर्यंत 10 ते 15 मिनिटात सोडेल. ऑटोवाल्याने आपल्या मंदिराच्या गेटसमोरच सोडलं आहे. समोरच स्वामी समर्थांचा मठ आहे. पहिल्यांदा आपण स्वामी समर्थांचे दर्शन घेऊ, नंतर आपण गणपतीच्या दर्शनाला जाणार आहे. स्वामींचे दर्शन घेऊन आता आपण जाणार गणपतीच्या दर्शनाला. हे समोर गणपतीचं मंदिर आहे. इच्छापूर्ती भूमिगत गणपती मंदिराचा शोध 2001 साली श्री फुलारी जेव्हा ते बांधकामासाठी जागेची खोदाई करत होते, सुमारे 15 फूट खोलीवर त्यांना श्री गणेशाची एक शुभ मूर्ती सापडली, जी स्वयंसिद्ध मानली जाते, म्हणजेच ती आपोआप पृथ्वीमधून प्रगट झाली. या दिव्य शोभाचे महत्त्व ओळखून श्री फुलारी यांनी त्याला मान देण्याचे ठरवले आणि एक सुंदर भूमिगत मंदिर बनवले. तेच हे सुंदर असे मंदिर. मंदिराच्या समोरच नंदी आणि त्याच्या समोरच महादेवाचे शिवलिंग आहे.
जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल आणि अशाच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.